नाशिक येथील नाशिक रोड विभागातील golden premium apartment, Sadguru Nagar, Shiv road, Panchak, jail road, Nashik road, Nashik या ठिकाणी बुधवार तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता माननीय रश्मिताई ठाकरे आणि माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते शिवसेना ठाकरे गट संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा शिवसेना उपमहानगर प्रमुख नाशिक संस्थापक अध्यक्ष सागर जयदेव भोजने यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी शिवसेना ठाकरे गट नाशिक पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली.
युवा फाउंडेशनच्या वतीने आणि माझे बंधू सागर भाऊ भोजने आणि सुनीता भोजने आणि आमचे मार्गदर्शक आप्पा भोजने, आज त्यांच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन आज आदित्य साहेब ठाकरे, आमचे जिल्हा प्रमुख विजू आप्पा करंजकर, आमचे नेते दत्ताजी नाना गायकवाड यांच्या हस्ते दिमाखाने पार पडलेला आहे. तर मी आमचे सागर भाऊ भोजने आणि सुनीता भोजने यांच्या हातून आमच्या जेल रोडच्या नागरिकांची समस्या अ, चांगल्या रीतीने ते सोडवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि त्यांना माझ्या जेल रोड परिसराच्या वतीने, प्रभाग आठच्या वतीने आणि इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते.
या ठिकाणी केसरी युवा फाउंडेशन आणि शिवसेना दशक पंचक जेलरोड विभाग यांच्या वतीनं श्री सागर नाना भोजने आणि सौ सुनीता सागर भोजने यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय युवा सेना प्रमुख आमदार माजी पर्यटन मंत्री आदित्य साहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या ठिकाणी परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिली. त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय विजय आप्पा करंजकर, दत्ताजी नाना गायकवाड, या ठिकाणच्या माजी नगरसेविका रंजनाताई बोराडे, प्रशांतजी दिवे, त्याचप्रमाणे दिनकर आप्पा आढाव, गणेश गडाख, योगेश नागरे, कुलदीप आढाव, रोशन आढाव आणि सर्व या ठिकाणचे जे शिवसैनिक उपस्थित होते या सर्वांचं मी युवा केसरी फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीचं काम निश्चितपणे केलं जाईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपण सर्वांनी जी उपस्थिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा दशक पंचक जेलोड विभाग शिवसेनेच्या वतीनं सर्वांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन युवा हृदय सम्राट सन्माननीय आमचे नेते, आपले सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. खरं तर अतिशय दिमाखात आजचा हा सोहळा संपन्न झाला आणि नागरिकांची गर्दी, महिलांची गर्दी आणि खास करून युवा युवकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणात होते. आणि निश्चितच सागर नानांचं आजचं हे शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन नेहमीच आमच्या सुनील अण्णांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या काळामध्ये सुद्धा आतापर्यंत सागर नाना गोरगरीब जनतेला नेहमीच सहकार्य आणि मदत करत आले. आजच्या या काळात नाना भोजने त्यांच्या संपूर्ण परिवाराला तरुण आमचे आधारस्तंभ, ज्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असतो असे आमचे आपा भोजने यांचा आशीर्वाद नेहमीच आम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मी माहिती प्रभाग क्रमांक सतराच्या वतीनं आमच्या प्रभाग प्रभाग क्रमांक सतराच्या नगरसेविका सन्माननीय मंगलाताई आढाव यांच्या वतीनं आमचे सर्व सर्व आमचे नेते यांच्या वतीनं मी मनापासून अण्णा नानांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र सागरजी भोजने, त्यांच्या सौभाग्यवती सुनीताताई भोजने यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आदित्यजी ठाकरे यांच्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. भोजने कुटुंब म्हटलं की आपल्या या सर्व परिसरामध्ये सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले कुटुंब, प्रत्येकाच्या सुखादुखात जाणं, प्रत्येकाला कुठली अडचण निर्माण झाल्यानंतर एका हक्काचं नाव म्हणजे सागर नाना. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे त्यांनी ब्रीद वाक्य त्या ठिकाणी उराशी बाळगून त्या ठिकाणी त्यांचं काम त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. निश्चितच जो काही कष्टकरी समाज आहे, किंबहुना जे गरजवंत आहे, त्यांच्याकरता या ऑफिसमध्ये आल्यानंतर निश्चित न्याय मिळेल असं काम त्यांच्या हातातून त्या ठिकाणी हो हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आमचे आप्पाजी भोजने यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. निश्चितच एक धार्मिक असं एक कुटुंब म्हणून आपल्या सर्वांना हे कुटुंब परिचित आहे. मी या ठिकाणी आमच्या गोडसे कुटुंबाच्या वतीनं, आमच्या India security press currency note press मधील सर्व कामगार बांधवांच्या वतीनं, आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांच्या या नवीन कार्यालयास आज त्या ठिकाणी जे उद्घाटन झालेले, उद्घाटन संपन्न झालेले आहे.
जे शिवसेनेचे महान उपमहानगर प्रमुख आमचे मित्र सागर नाना भोजने आणि वहिनी आमच्या सुनीताई भोजने यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री, युवा सेनेचे युवा सेना प्रमुख शिवसेनेचे आदित्य ठाकरे साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झाले. आणि त्यांच्या हाताने जे ते ठेवून ते आम्हाला प्रोत्साहित केलं आणि नक्कीच पुढील काळामध्ये सागर नाना असेल किंवा आम्हा सर्वांना एक नवं चैतन्य या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाले आणि पुढील काळामध्ये आमच्याकडून अशीच समाजाची सेवा करू अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. तसेच व्यक्तीशा मी माझ्या आढाव कुटुंबाच्या वतीने माझे मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ नेते व्यंकटप्पा आढाव यांच्या वतीने, नाशिक रोड डेव्हलपमेंट व्यापारी बँकेचे संचालक योगेशजी नागरे यांच्या वतीनं मी सागर नाना व वहिनींना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
आज येथे शिवसेना संपर्क अ, कार्यालयाचं उद्घाटन अ, माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या हाताने झालेलं आहे आणि भोजने भाऊ आणि ताई यांना म्हणजे लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस अ, जे काही त्यांनी स्वप्न घेतलेले आहेत ते पूर्ण हो. आणि इथे झालेली गर्दी आणि अ, म्हणजे शिवसैनिक पाहून अ, सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि अ, खूप खूप शुभेच्छा.
हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व तसेच शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेच्या न्याय मंदिराचं आमचे काका आदरणीय श्री अ, सागरदादा भोजने आणि सुनीताताई भोजने यांच्या आज शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे युवा सेनेचे प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे तसेच रश्मीताई ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात अ, उद्घाटन सोहळा पार पडला. त्या प्रसंगी शहरातील सर्व जिल्हा प्रमुख असतील, तर आमचे सहसंपर्क दत्ताजी नाना गायकवाड असतील, अ, सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे जेल रोड वासी येथील सर्व शिवसैनिक असतील, जेल रोड मधील सर्व पदाधिकारी आणि परि-, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सन्मान्य नगरसेवक पण या ठिकाणी सर्व उपस्थित होते. मी या सर्वांचं मान्यवरांचं मनपूर्वक असा आभार मानतो आणि सागर नाना व केसरी फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं असे आभार मानतो.
आज भव्यदिव्य असे उद्घाटन सोहळा आदित्य साहेब ठाकरे व रश्मीताई ठाकरे यांच्या हस्ते पार पडले आहे. या प्रसंगी जिल्ह्यातली व परिसरातले सर्व नागरिक उपस्थित होते. या उपस्थितीवरूनच कळतंय की नानांवर प्रेम करणारी जनता किती मोठी आहे. लहान मोठे, महिला, युवा सर्व बहुसंख्येने इथे उपस्थित होते आणि सगळा सोहळा असा आनंद सोहळा पार पडलाय. ह्या संपर्क कार्यालयातून नाना प्रत्येकाला न्याय द्यायचं काम करतीलच. परिसरातल्या नागरिकांना, या जेल रोडच्या वासियांना सुद्धा मी आवाहन करतो की आपल्याला सामाजिक, शैक्षणिक कोणत्याही दृष्टीने अडचणी आल्या तर हे न्याय मंदिर, नानांचं संपर्क कार्यालय चोवीस तास त्यांच्यासाठी खुलं आहे.
आमच्या परिसरातले ज्या काही लोकांच्या समस्यासाठी एक व्यासपीठ म्हणून सागरनाना भोजने यांनी संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून एक जागा उपलब्ध करून दिली. त्याची आज सन्माननीय आमचे पर्यावरण मंत्री श्री आदित्य साहेब ठाकरे व रश्मीताई ठाकरे यांच्या शुभ हस्ते आज कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्यावेळी सन्माननीय दत्तानाना गायकवाड, सन्माननीय जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख व स-, संपूर्ण पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. या आलेल्या सर्व नागरिकांचे व शिवसैनिकांचे केसरी युवा फाउंडेशन व शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.